आनंद सेना काढण्याची आपल्याला गरज का भासली?
मराठी माणसावर अन्याय होतोय, मराठी माणूस भिकेला लागलाय,
Number
अहो मराठी माणूस भयभीत झालाय आणि ह्यांना आधाराची गरज आहे. म्हणून उबाठा सेना आणि शिंदे सेना यांचं जनतेवर लक्ष नाही. मराठी माणूस मुंबईपासून हद्दपार झालाय आणि या मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ही ज्येष्ठ शिवसेना आता उतरली आहे.
मुंबईतून मराठी माणसाला हद्दपार केलं जातं, याबद्दल आपली काय भूमिका आहे?
हद्दपार कोणी केलंय? माणूस का बाहेर गेलाय? वसई, विरार, पालघर का गेलाय? अहो मराठी माणसामध्ये या लोकांनी भांडणं लावली आहेत आणि घरामध्ये भांडणामुळे घर विकावं लागतं. मग डिवायडेशन झालं, हिस्से झाले की मग गेला माणूस मुंबई सोडून. अहो आता गिरणी कामगारांना माहिती आहे ठाण्याच्या त्या कोपरीमध्ये जागा दिली आहे. त्यांना काय बोलत होते सरकार, हे विलासराव देशमुख सरकार, की आम्ही मुंबईतच तुम्हाला घर देतो. कुठे दिलंय? नाही हो, इथे कुठे मुंबईचा कोणी वाली नाही. आणि मुंबई, मी मुंबईचा वासी आहे आणि या मुंबईसाठी आम्ही लढणार आहोत, मराठी माणसासाठी लढणार आहोत. आमच्या ज्येष्ठ शिवसेनेमध्ये आमचे पदाधिकारी आहेत
नंबर लिया ना?
दिलीपभाई अलचेरिया, रॉबर्ट जगताप, लाल सिंग चौहान, छायाताई गोरे, ॲडव्होकेट काय नाव मॅडम कुठे,
वंदना.
ॲडव्होकेट वंदना, काहीतरी मुस्लिम पण आमच्याबरोबर आहेत. या लोकांनी आम्हाला बरंच सहकार्य केलेलं आहे. मी काय म्हणतो, आता कोणताही पक्ष घ्या, पंच्याण्णव टक्के दलित लोक आहेत आणि ते पण जयभीमवाले आहेत. मनसे बघा, बीजेपी बघा, शिवसेना बघा, कुठल्याही सेना, मनसे बघा, पंच्याण्णव टक्के. अरे ह्याच लोकांना पडली आहे राजकारणाची काळजी.
हां, संपला माझा, नाही होतं मग.
मग मी काय म्हणतो की आपण सगळ्या समाजासाठी काम केलं तर काय वाईट आहे?
यूट्यूबवर
सगळ्यांना न्याय देऊ ना, बाबासाहेबांच्या संविधानाप्रमाणे आपण न्याय देऊ.
थांबा, चालू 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 अजून.
येणाऱ्या निवडणुका ई व्ही एमवर व्हाव्या की बॅलेट पेपर, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता या लोकांनी, निवडणूक आयुक्तांनी घोषित केलेलं आहे की तीनशे की चारशेच्या वर उमेदवार झाले तर मग बॅलेट पेपर, नाहीतर ई व्ही एम मशीन आहे.
हो, बरोबर, तीनशेच्या वर.
उम्मीदवार ज्यादा होंगे तो बैलेट पेपर.
हां, बॅलेट पेपर.
अभी जरांगे पाटिल ने भी ये ऐलान कर दिया है, मैं किसी को सपोर्ट नहीं करूंगा, कोई उम्मीदवार खड़ा नहीं करूंगा, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा. आपस आपस में लड़ रहे उम्मीदवारी के लिए, और मैं किसी का सपोर्ट नहीं लूंगा, मुझे कोई सपोर्ट की जरूरत नहीं है, मैं खुद सक्षम हूं.
येणाऱ्या काळात ज्येष्ठ शिवसेना कुठल्या पक्षाशी युती आघाडी करेल का?
तो काळ ठरवेल, आम्ही तो काळ ठरवेल. काय, जो मराठी माणसाला न्याय देईल त्याच्यावर आम्ही युती करू.
Thank you sir.